खेळाडूंनी खोटं बोलायचं नाही. जर टच झालं तर वरती हात करायचं आणि ग्राउंड 2 सेकंदाच्या आत बाहेर सोडायचं, म्हणजे आपल्या खेळाडूला एंट्री टाकायला टाइम होणार नाही.
टॉस विनर बारीपाडा.
आणि वाद घातल्यास दोघं संघांना बाद करणं हे बरोबर.
बरोबर.
राखीव खेळाडूने, दोघे संघाचे राखीव खेळाडू गुणलेखककडे हजर राहायचंय. बारीपाडा आणि आमलान नवापूर राखीव खेळाडू. पॉइंट टू नवापूर आमलान.
आमलानला एक पॉईंट भेटणार भाऊ. खरा बोला भाऊ, खरा बोला. Raider out.
हा, खेळाडूने पहिली सूचना दिलेली आहे, खरं बोलायचं, लागल्यावर आपोआप वरती बोट करायचंय इमानदारीने.
खरा बोला भाऊ. आता कशा या
अंपायरांना जास्त त्रास देऊ नये.
बरोबर. चाकू पवार, बरोबर.
चला, बारीपाडा महाकाल बोनस चान्स, सात डिफेंडर.
वाद होता कामा
बोनसचा चान्स आहे, बोनस घेऊ शकतो बारीपाड्याचा रायडर.
मस्त शेप एंट्री भाऊ, बारीपाडा. एक नंबर. चालेल.
चपळ एंट्री टाकतोय तो.
शेप एंट्री अरे ओ शाबास, एक नंबर.
मस्त खेळतोय. मस्त एंट्री.
आमलान हे एंट्री चाललाय नी. बोनसनी काय चान्स भाऊ तुला? बरोबर भाऊ. भाऊ समोरना बोशील अरे.
मस्त एंट्री, चपळ रायडर दिसतोय तो आणि डिफेंडर पण चपळ आहे.
मस्त. नवापूरनी टीम 2 नंबर.
चावडीपाडा वर्सेस चवडीपाडा, 2 नंबर ग्राउंड.
लवकर या भाऊ. चावडीपाडा वर्सेस शेवडीपाडा, 2 नंबर ग्राउंड वरती लवकर येण्याची कृपा करावे.
मस्त एंट्री. थर्ड एंट्री. पॉइंट घेतला नाही तर आउट होऊ शकतो. बोनसचा नो चान्स.
2 नंबर वाला.
Bonus no chance.
Satish, 2 नंबर वाला. एकदम मस्त एंट्री. शाबास भाऊ. अरे रे रे रे! नवापूर वाला एक पॉइंट भेटणार आहे.
Point to आमलान नवापूर.
Third entry.
Red.
मस्त.
बोनस चान्स. बोनसचा चान्स आहे. पॉईंट नाही घेतला, बोनस घेतला तरी रायडर वापस जाऊ शकतो.
हो.
अरे बोनस घेतली त्यांनी, पण अंपायरचा इशारा.
बाकी अजून.
आणि नंतर सांगतो तुम्हाला. बोनस का भाऊ?
बोनस पॉइंट बारीपाडा.
बारीपाडा बोनस द्या भाऊ, ते साल बोनस. मग एक नंबर भाऊ, शाबास. नवापूर टीमवाला एंट्री टाकी राहिना तो एकदम शेप एंट्री तिनी, काहीच वांदा नाही तेना. कडक टीमा दोन्ही हा, मस्त.
चला, 2 नंबर ग्राउंडला चवडीपाडा वर्सेस चावडीपाडा, समोरची टीम आलेले, पटकन या.
लवकर या भाऊ, शाबास.
चवडीपाडा आलेले.
एंट्री एकदम शाबास, शाबास.
पाडावाले. चला चावडीपाडा, गुणलेखक, टायमर, अंपायर तयार राहायचे 2 नंबर ग्राउंडला.
चला बोनस.
बोनस बारीपाडा.
बारीपाडा. बोनस बारीपाडा बोनस.
महाकाल.
एक नंबर.
बारीपाडा बोनस.
बारीपाडा बोनस द्या भाऊ. नवापूरवाला एंट्री टाकी राहिना तो एकदम शेप एंट्री.
नवापूर की तरफ.
Shape entry.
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 No bonus chance.
Baripada.
मस्त कॅचिंग.
बोनस म्हणजे धरली जाते नी.
मस्त कॅचिंग, पॉइंट टू बारीपाडा.
मस्त
बोनस चान्स.
टाइम बी सांगा भाऊ. 5 मिनिटं बाकी आहेत, काय वांदा नाही. आमला 3, नवापूर 3, 5 मिनिटं बाकी आहे.
बारीपाडा 3 पॉइंट, नवापूर आमलान 3 पॉइंट. No bonus.
आमलान 3, बारीपाडा 3, आमलान 3, 5 मिनिटं बाकी आहे. चाल द्या, कडक खेळ चालू आहे ना, हा? एकदम मस्त. अरे घ्या! नवापूर.
पॉइंट टू आमलान नवापूर.
मस्त भाऊ, शाबास.
चला, चवडीपाडा वर्सेस चावडीपाडा टीम आलेले.
चला, 2 नंबर ग्राउंडवर कोण आहे? सापू पवार.
चवडीपाडा वर्सेस चावडीपाडा.
चला लवकर या. चालेल चालेल.
चला, दोघं टीम हजर झाले. टाइम किपर, अंपायर, पिपाणीवाले.
चला पिपाणीवाले कोण?
2 नंबर ग्राउंडला.
2 नंबर रेफरी, रेफरी पुकारून दे भाऊ. नाव पुकारून दे.
सध्या 1 नंबर ग्राउंड मध्ये व्यस्त झालेले आहेत. मस्त मॅच चालू आहे.
हेमराज बागुल, कन्हैया ठाकरे.
2 नंबर ग्राउंडची सोय करावी.
2 नंबर वरती.
अंपायर हजर राहावे. टाइम किपर.
दादा बागुल. 2 नंबर वरती कोण आहे तो?
बारीपाड्याला बोनस घेण्याचा चान्स आहे.
1 नंबर बारीपाडावालीने. शाबास, एकदम शेप रे. अरे रे!
मस्त कॅचिंग, पॉइंट टू नवापूर आमलान.
आमलानची आमलानची एंट्री झालेली.
नवापूरला चला.
No chance bonus.
शाबास, एकदम मस्त एंट्री सतीश.
जवळजवळ पहिल्या हाफचे
अरे, बारीपाडा एक पॉईंट.
मस्त कॅचिंग, बारीपाडाने एक पॉईंट घेतलेलं आहे.
एकदम मस्त.
नवापूरचे रायडर आउट झालेले आहे. बारीपाड्याला परत चान्स बोनस घेण्याचा.
बोनस घेण्यासाठी चान्स आहे भाऊ तुम्हाला. बारी, अरे, अंपायर देते, आम्ही नाही सांगू शकत त्यांचा.
No bonus, no bonus chance. Navapur Amlan.
भगवान ठाकरे कुठे आहेत? इकडे या रे भगवान ठाकरे. बारीपाडा एंट्री.
भगवान ठाकरे गुलाबपूर विचारतोय.
एक नंबर, 17 नंबर, एक नंबर संजय. बोनसला चान्स. अरे
एंट्री टाकतोय बारीपाडा महाकाल की तरफ से.
इंटरेस्टिंग मॅच बी आहे. इंटरेस्टिंग मॅच बी आहे.
अंपायर देते, आम्ही नाही सांगू शकत.
बोनसचा प्रयत्न घेतलेला आहे पण नो बोनस.
युवराज, एवढा चालते ना.
नवापूर की तरफ से विश्वास बागुल.
चला.
काय संकट आहे ना, काय रे, संकट दिखाला नाही काय रे.
पाच सांगून द्या भाऊ. 5-5-8 टाइम सांगू द्या. 2 मिनिटं.
संघांमध्ये अटीतटीचा सामना चालू आहे.
5-5. आमलान बारीपाडा 5.
दोन्ही संघ कोणीच मागे सरकायला तयार नाही. दोघांचे 5-5 गुण आहेत.
चालेल भाऊ, सारखा गुण घ्या. थोडा निंग्या रे.
कारण या सामन्यातून जो जिंकेल तो निश्चित कुठला तरी बक्षीसला दावेदार होणार आहे. आता जवळजवळ आठच टीम, चारच मॅच आहेत.
संजय, 17, एक नंबर. चालेल भाऊ. बोनस आहे. Time out. Third raid.
याच्यानंतरचा सामना ग्राउंड नंबर 1 ला मधुमक्खी तोरणकुडी ए, मधुमक्खी वर्सेस तोरणकुडी ए.
कन्या ठाकरे.
तुम्ही हॅलो. ए, चला एक. ए भगवान.
नाही ना, तुम्ही करता पोरी.
चाल द्या, एकदम कडक टीम रे. शाबास. मस्त. 21 नंबर ना जर
पहिला हाफचा शेवटचा मिनिट चालू आहे. बोनस घेण्याचा चान्स आहे.
अरे भाऊ, तर चालेल. रीतसर गेम खेळा.
मस्त रे. कडक टीम रे.
जे काही ना माणसं आहे, मुलं काय घाबरा नाही.
Last entry. Raid Navapur Amlan, no chance bonus.
Chavdipada VS Shevdipada, एकदम कडक टीम रे ना. 8-9, हा, चाल द्या. Time out.
पहिला हाफचे शेवटचे 24 सेकंद बाकी आहेत. अजून एक किंवा दोन एंट्री होऊ शकता.
हा, गुण दे, गुण कितला तेच ना सांगते भाऊ. चावडीपाडा कितला?
एंट्री बारीपाडा महाकाल, दोघांचे पॉईंट 6-6 आहे.
चावडीपाडा 2, शेवडीपाडा 4.
जवळजवळ 7 सेकंद बाकी आहेत पहिल्या हाफचे.
मिनिट. 5 मिनिट बाकी आहेत ना? 5.5 मिनिट बाकी आहेत. बोनस.
Time out. Time out. जवळजवळ पहिला हाफ संपलेला आहे. Ground change.
Chavdipada.